पुंडलिका वरदे हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय. माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. सद्गुरु जोग महाराज की जय. Ramchandra Bodhe Baba की जय. अध्याय क्रमांक सहा, ओवी क्रमांक चारशे अकरा. तव अर्जुन म्हणे देवा, तुम्ही सांगा की रामच्या कणवा परिणा पुरोजी स्वभावा मनाच्या. हे मन कसे केवढे कसे पाहू म्हणे तरी न सापडे, हिरवे रहाट वया थोडे तर लोके या. म्हणून ऐसे कसे घडेल जे मरगट समाधी येईल, का राहा म्हणतील या राहील महावातू. जे बोलते सळे निशया ते टाळे, जरी हातपळे मिळवणे जाय. जे का ते भुलवे संतोषासी चाड लावे, बसे ते हिंडवे दाही दिशा. जे निरोधले गे वावो जया संयमुची होय सावावो, ते मन आपला स्वभाव सांडील काय. म्हणून म्हणून मन एक निश्चळ राहिलं, मग आम्हासी साम्य येईल, हे विशेषी न घडेल याची लागी. श्री भगवान वाच असं स्वयं महाबाहो मनो दुनिग्रह चलम अभ्यासेन तु कौन्तेय वैराग्येन च गृह्यते. तव कृष्ण म्हणते साचचे बोलाहासी तेच तेसीचे, या मनाचा किरचपळची स्वभाव गा. पै वैराग्याचे आधारे जरी लाविले अभ्यासाचे मोहरे, तरी केतुनी एक अवसरे स्थिराविल. का जे या मनाची एक निके, जे देखील गोडीची ठाया सोके, म्हणून अनुभव सुखाची कौतिके दावी जाईजे. असंयतात्मना योगो दुष्प्राप इति मे मतिः वशात्मना तु यतता शको वाप्तु मुवापायतः. वीरविरक्त यासी नाही जे व्यासी रिगती कहे, तया नाकडे हे आम्ही न म्हणू काये. परियमनिमाची या वाटान वचिजे, काही वैराग्याचे न करीजे, केवळ विषयाजळी ठाकीजे बुडी देवणे. या झाल्या मनसा कहे युगची लांब लागली नाही, तरी निश्चळ होईल काय कसे सांगे. म्हणून मनाचा निग्रह होये याचा उपाय जो आहे तो आरंभी मन नोहे कैसा पाहू. तरी योग साधने जितुके ते काय लटिके, परी आपण पाप अभ्यासून ठाके हेचे म्हणे. अंगयोगाचे होय बळ तरी मन तुले चपळ, काय महदादी हे सकळ आपण हे. ते अर्जुन म्हणे निके देव बोलती ते न चुके, साज योग बळेसी न तुके मनोबळ. तरी तोची योग कैसा केवी जाणो, आम्ही तुले दिवस याची मातू ही नेनो. म्हणून मना तेजी म्हणो अनावर, आता अगव्या जन्मा तुझे प्रसादे पुरुषोत्तमा, योग परिचय वामा झाला जे. अर्जुन वाच ऐति शतयोपेतो योगाचलितमानसः अप्राप्यं योग संसिद्धि का गतिं कृष्ण गच्छति. कच्चुनो भयभ्रष्टश्छन्ना भ्रमिमव नश्यति अप्रतिष्ठो महाबाहो विमूढो भ्रमणपतिः. एतन्मे संशयं कृष्ण क्षतुर्महस्यशेषतः त्वद्वदनं सस्यास्य छेत्ता न ह्युपपदे. परी आणि एक गोसाविया मग संशय असे साविया तो तो वाचने फेडावया समर्थ नाही. म्हणून सांगे गोविंदा कवन एक मोक्षपदा जो मत होत श्रद्धा उपाय विना. इंद्रियग्रामेने निघाला अस्तेच्या वाटे लागला आत्मसिद्धीच्या पुढील हा नगरावया. तो आत्मसिद्धी न ठकेचे आणि मागुते न येवेचे ऐसा असतो गेला माजारीचे आयुष्य भानू. जसे आकाळी आभाळ आळूमाळू सपातळ व्यपाय आले केवळ वसेना वर्षे. तशी दोन्ही दुरावले जे प्राप्ती तव अलग ठेले आणि अप्रीती सांडवले श्रद्धतया. इसा दुरांतरला काजी जो श्रद्धेच्या समाजे बुडा तया होजी कवन गती. श्री भगवान वाच पार्थ नैव नामुत्र विनाशतस्य विद्यते नहि कल्याण कृत दुर्गती तात गच्छति. तव कृष्णमती पार्था जया मोक्षसुखी आस्ता तया मोक्षा वाचून अन्यथा गती आहे का. परिये तुले हेची एक घडे जे माझारे विसवावे पडे ते परियसिने सुरवाडे जो देवा नाही. एरवी अभ्यासाचा उचलता पावले जरी चालता तरी दिवसाआधी ठाकिता संसिद्धी ते. परी ये तुला वेगू नव्हेचे म्हणून विसावा तरी निकाचे पाठी मोक्षता होतसाचे ठेविलासे. पापे पुण्यकृतां लोका नुचत्वा शाश्वती समः सूचिनां सीमतां गेहे योगभ्रष्टो विजायते. एक एक हे कैसे जे शतखमा लोकसायसे ते तो पावे अनायसे कविल कामो. मग ते अमोघ अलौकिक भोग भोगिताये सांग कंटाळे मना. हा अंतरायो उचिता का ओढवला भगवंता ऐसा दिवी भोग भोगिता नुतापी नित्य. पाठी जन्मे संसारे परी सकळ धर्माच्या माहेरे लंबावे आगरे विभवश्रीच्या. जया ते नातीपंथे चालिजे सते दूत बोलिजे देखावे ते देखिजे शास्त्रदृष्टी. वेद तो जाव जागेश्वरू जया व्यवसाय निजाचारू साराचार विचारू मंत्री जया. जयाच्या कुळी चिंता झालीश्वराची पतिव्रता जया ते ग्रहदेवता आदिवृद्धे. ऐसे निजपुण्याचे जोडे वाडे नरे सरुखाची कुळवाडे ते जन्मे तो सुरवाडे योगच्युतू. अथवा योगनामेव कुले भवति धीमताम् एतदि दुर्लभतरं लोके जन्म यदि तस्यं तत्र तबुद्धिसंयोगं लभते पौरदेहिकं यतते च ततो भूयः संसिद्धि कुरु नंदनः. अथवा ज्ञानगोत्रे जे परमान्य क्षोत्रे महासुखे क्षेत्रे आदिवंत जे सिद्धांतेच्या सिंहासने राजकृते त्रिभुवने जे कुते कोकिल वने संतोषाच्या जे विवेकाद्रुमाचे मुळे बसले हाती नित्य पडे त्या युगाचे आकुडे जन्म पावे. मोटके देहाकृती उमटे आणि निज ज्ञानाचे पहाट फुटे सूर्यापुढे प्रकटे प्रकाश जैसा तशी देशाची वाट न पाहता.
वसईची या गावान येता बाळपणीची सर्वज्ञता तरी वयाते. ते सिद्ध प्रज्ञेचे लाभे मनाची सारस्वते दुभे मग सकळ शास्त्रे स्वयंभे निगती मुखे. असे जे जन्म जया लागी देव सकाम स्वर्गी ठेले जप होम करीती सदा. पुंडलिका वरद हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय. माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. सद्गुरु जोग महाराज की जय. Ramchandra Bodhe Baba की जय. माऊली, आज आपण अध्याय क्रमांक सहा ओळी क्रमांक चारशे अकरा ते ओळी क्रमांक चारशे पंचावन्न पर्यंत पारायण पाहिलं आहे. रामकृष्ण हरी.